मी काय म्हटलं, कधी येत आहेत म्हणता ताई?
आज संध्याकाळची येईल ते, नाही तर उद्या सकाळची. काय माहित आता. आज आता जर निघाले तर संध्याकाळ लोक पोचतील, संध्याकाळ निघाले तर सकाळ लोक पोचतील. काय माहिती, म्हणे बा उद्या परवा येतो असं म्हणे ते.
हो का? मग त्याचं काही नक्की नाही. पण मी काय म्हणते, मला ना मार्केटमध्ये जायचं आहे.
आता म्हणता घरी कोणीच नाही आणि तुला मार्केटमध्ये जायचं आहे. काय काम आहे मार्केटमध्ये? सांगितलं ना, जे घरी नाही ते लिस्ट करून दे, मी आणतो सगळं. काही कुठे जावं लागत नाही, पाहुणे घेऊन येतात, कोणी येते घरी.
अरे बाबा, मला मार्केटमध्ये काही स्वतःची शॉपिंग करायला नाही जायचं. आता बाळ येतील घरी तर काही त्याच्या स्वागतासाठी काहीच नाहीच करत काय? तर तसंच तसंच काय एवढं एवढ्या आनंदानं ते येऊन राहिले घरी, तर काही ना काही थोडंसं सजावट करायची नाही का घराला? डेकोरेशन केल्याशिवाय कोणत्या कार्यक्रमाचा आनंद घेता येत असते का?
तू आलो तर कोणतं काम होतच नाही बिना डेकोरेशनचं. अहो याच्यात काय डेकोरेशन पाहिजे?
हा पाहिजे, तुला काय समजते? पाहिजे म्हटलं ना. किती छान छान करतात मग. मस्त बाळ घरी येत असले की त्याच्या स्वागतासाठी किती छान फुलांच्या रांगोळ्या काढतात, मस्त डेकोरेशन करतात, फुगे लावतात, तिथून येतं त्यांचं बेड सजवतात, रूम सजवतात आणि एंट्रन्सवर फुले टाकतात. मग आपण करू गड्या, करू सगळं. लोकांच्या घरी तर एकच बाळ येते, आपल्या घरी तर दोन दोन बाळ येऊन राहिले, मग आपण किती चांगलं करायला पाहिजे.
<laughs> हो गड्या, ती आहे, पण टाइम नाही ना रश्मी. आता मी तो असं हिंडू शकत नाही, मला दोन्ही फॅक्टरी फिरायला लागते. पप्पाही नाही देखतं, दादाही नाही, मला दोन्ही इकडे चक्कर मारायला लागते. आणि तिथून आता बसशील मार्केटमध्ये हिंडत, कोणी घरी आलं तर चांगलं वाटते काय? डबे द्यायला लागतात. झाला का तो डबा करणं?
हो, डबा झाला ना माझा. हे बाय, असं करू, जाता जाता डबा देऊन देऊ. हा, बाळाची भेट होते अन लागे आपण तिकडून येता येता सगळं सामान घेत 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 घरी चाललो येऊ. ताई आल्या तर काय संध्याकाळी येतील ना, नाही तर मग उद्या सकाळी येतील, म्हणजे तेच काही टेन्शन नाही.
हो लेख, बरं पाहतो मग मी. बरं सांगतो तुला, तू तुला घरचं आटप सगळं.
सगळं आटपलं, झालं माझं सगळं. आता सध्या कुलूप लावलं चालते. बरं आहे पा, थोडासा वेळ काढायचा. हा, ते डेकोरेशन सामान म्हणजे एका दुकानात नसते भेटत, गेलं तर ते सगळं भेटलं, फिरायला लागते. त्या तिकडच्या मार्केटमध्ये जाऊ आपण. हा, तिकडे कसं बारकं तिरकं सगळं सापडते, स्वस्तात सापडते. मोठ्या मोठ्या दुकानात नाही त्या वस्तू नसतात तशा तिकडे असतात मग.
त्या गर्दीत नाही येत मी.
हा, घरी बिडात लपून बस, गर्दीत नको जाऊ, तुला लांडगे खातील. गर्दी येली गर्दी, मग घरी यायला असते का सामान? मार्केटमध्ये नाही जाशील तर. <laughs> आज जायचं आपण. हा, आणायचं सगळं सामान. हा, मी पटकन आवरते, किचन बंद करते आणि तू आवर तुझं पटपट, तुझं घे काय आहे तर मी डबा बांधते आणि आपण जाऊ दवाखान्यात जाऊ, भेट घेऊ, डबा देऊ, येताना सगळं सामान घेऊन दे. म्हणजे मग माझं घरी करणं सुरू करते. एका दिवसात होत नाही म्हटलं, दोन दोन दिवस तर मला लागतीलच. मग डबे करणं, घरातले कामं करणं आणि एकटीला सगळं करणं.
म्हणून तर म्हटलं राहू दे.
असं पण असं नाही म्हणत की मी करू लागतो म्हणून काही.
अहो ते म्हणतात याले की ते तू कर. सुनंदा ताईले फोन करा, बोलावा तिली एका दिवसासाठी ये ना म्हणा, लेकराच्या स्वागत आले, मग चालेल जातो डबल अजून.
हो गड्या, फारच चांगलं. पण ते करू लागतील का मला काही?
म्हणजे मग बहिणी काय कामाने करत काय?
<laughs> तसं नाही, तसं नाही. मग कामं तर तुझ्या बहिणीला करतात बापा, त्या आल्या की तुम्हाला बसूनच ठेवतात आणि स्वतःच सगळं करतात. हा, मलाही माहिती आहे आणि तुलाही माहिती आहे. बरं जाऊ दे तिकडे आता ते. चालते, वरचं वरचं डेकोरेशन ते करू लागल्या काहीतरी, बस झालं. चालते चालते, पण सामान तर आणून ठेवू पहिले का ते आल्या सामान आणायला जाशील काय?
बरं चालते, चल मग आटप तू. चालते, घे त्याचं सामान, ते दवाखान्यात सगळं डबा काय ते घे. ते पाणी सांगितलं होतं, गरम पाणी लक्ष ठेवतो. एक नॅपकिन सांगितलं आहे, तो नॅपकिन घे आणि ते बांध मग तुला. चल मग.
हो. मस्त डेकोरेशन करतो आता मी बाळाच्या स्वागताचं. असं जंक्शन स्वागत करतो बाळाचं की ते खुश झाले पाहिजेत. त्यांनी म्हटलं पाहिजे की वा, काय काकू भेटली गड्या, मस्तच.
बाई हे पाय, हे डबे घरी गेल्यावर डबल धुवावे हा साजरे. हो आई, धुत असतो ना घरी गेल्यावर, मग काय तर घासतो मी चांगले डबे. बाई ते सतरंजी तर मागचीच कोण नाही पाठवली हा? ते दुसरी पाठवली आता. आई ते धुतलीच नव्हती, ते धुवायचीच राहिली ती, म्हटलं काय तशी पाठवा म्हणून हे दुसरी आणली. कायच घोर आहे ते, खाली टाकायला पाहिजे बाई, कोणी आलं गेलं की बशा गिशाले. मग आता तोही मोठे ननद आणि त्याची सासूबाई आलत्या, मग ते खालीच बसा लागलं बाई, म्हणून पाहिजे ते. बाई तुला लाईनी ननदी ना आता हा, तर घरी दयन गियन हे ते आहे ना माय, हा दयन गियन निवडून ठेवजो, दौन आणायला लावजो, शिल्लकच आणा पाहिली भर दयन दौन, कसं पाहुणे रावणे येते, कोणाला जेवा म्हण लागते हा. हो हो <laughs> आई आणलं मी ते दळणी आणलं, किराणाही आणून दिला ना, भाजीपाला सगळं आहे पद्धतशीर आणलं आता. आणि काही सामान ना आता जातो जाता घेऊन जातो. हो आणि मी काय म्हणतो बाई, हे पाय, नाहीतरी जाता जाता नेतच ना काही, तर मग हे पाय पाचीचा पुळा नेजो बरं बा. आता कसं पाचीचा पुळा, पाचीच्या दिवशी आता सकाळी जर बाईले सुट्टी झाली की नाही तर पाची बरोबर घरी होती आपली, तर पाचीचा पुळा मागजो हा. हे पाय जर ते पूजेचं हे ते सामान भेटते की नाही त्या दुकानात भेटतात, दोन नेजो बाई पुळ्या हा? आपल्या दोन लेकराची पाची करावं लागेल ना. पाचीचा पुळा असं म्हटलं देतील ना ते? हो हो देतात ते. आणि एखादा काही कोरा कपडा आहे ते कागद पेन, नाही तर पाटी असते माय, लेखन असते, आमच्या काळात लेखन आणि पाटी असत जाय माय, तर तुमच्या ते वही पेन असलं तरी चालते, ते ठेवा लागते बाई. ती पाटा पूजणं म्हणतात त्याला पाचीच्या दिवशी, त्याच दिवशी सटवी लेकराचा सारा भाग गेली ते असं म्हणणं आहे बाई. <laughs> तर ती पूजा करत असतात बा, हा त्याची तयारी करून ठेवतो बाई. आणि हे बाय घुगऱ्या गिगऱ्या रांजो हा, मी सांगतोच तुला आता, नाही तुझी सासूबाई फोन करतील हा, फक्त तुला मी अशी पूर्वसूचना देऊन राहिली की तयारीत राहायचो तू. हो आई हा. लय दगदग चालू असेल का बाई, एकटीच्याच भोवती एवढा मोठा घरातला धंदा अन डबे पाठव ना, लय पुरून राहिला नाही बाई. नाही आई काही नाही होत. <laughs> आई मी ना आज डेकोरेशनचे सामान नेतो ना, आता बाळा येतील घरी तर बाळाचं स्वागत नाही करावं लागत काय? ओय माय ते काय असते माय बाई? <laughs> ते असंच डेकोरेशन करतात, फुलं टाकतात, मस्त सजवतात. आता बाळ पहिल्यांदा घरात येतील ना आपल्या, तर मग पहिल्यांदा त्याचं स्वागत झालं पाहिजे ना. ओय माय बाई <laughs> येणारच आहे माय. आमच्या ह्याच्यात बाई कुटकान लागे पाणी वाळत जात बाई व लेकराच्या आणि मायाच्या अंगावर, आणि लागे ते टिनावर फेकून देत, आणि मग पाचीची पूजा होय, असं असं जाय बाई व. पाचीच्या दिवशी. आणि नॉर्मल असल्या तर माय दुसऱ्या दिवशी सुट्टी होत जाय. <laughs> आणि पहिले तर माय बाई घरीच होतो माय, काय दवाखाना होता, <laughs> कायचं स्वागत आणि कायचं काय. बरं माय करतो तुझे तो हिशोबानं कर माय बी. पण मी म्हणतो राहू दे ना माय, एकटीच स्वयंपाक पाणी करतो का धंदा करतो का, येणारा जाणाराही चालूच अशील हा, आणि ते कोई करशील मायचं डेकोरेशन चालू, हात असे धरायला कोण आहे तुले? <laughs> तुमचे जावाई. <laughs> जावायला लावतो ना कामाले. <laughs> माझा जावायला कामाला लावतं का? हा मी घरी आली की माझा बाई माझं कंप्लेंट करीन ना, म्हणीन तुम्ही घरी नव्हत्या मामीजी, तुमच्या पोरीनं मला कामं करायला लावले. हा <laughs> करू दे करू दे काय होते, पण आई तुम्हाला जिकून भाग घेजो, <laughs> नाही तर जवळचे कोण भाग घेशील. <laughs> नाही व माय, जरी मला भागतोला जिकडून असला तरी तोंडावर तर जवायलाच म्हण लागते हो बापा तुमचंच लय बराबर आहे, चुकलं मा पोरीचं. हा? <laughs> <laughs> काही नाही, करतो मी बरोबर सगळं. उद्या होते का सुट्टी मग? काय सांगा बाई, आता डॉक्टरनं स्पष्ट स्पष्ट नाही सांगलं ना तर काय सांगा माय आता उद्या होते का ते ननद ते येते बाई, लाईनी ननद फोन आलता ना आता सासूबाईच्या फोनवर, त्या येऊन राहिल्या ना माय. हो सकाळी येतात ना ते उद्या. आता आम्ही जरा साफसफाई लागतो जरा <laughs> काही काही करून ठेवतो ना सगळं हळूहळू. मग एका दिवशी होते काय डेकोरेशन म्हटलं तर रांगोळ्या काढणं हे न ते किती दिवस जाईल मला. बरं मग असं करतो, ह्या पाय मी येईन पुढे संध्याकाळची. हा मग तुला करू लागेल काही, मी मला मला वदरला धंदा देजो माय, तू तर ते डेकोरेशन करजो. हा अन सकाळची सुट्टी व्हायची असली तर तुझे सासूबाई येतातच मग, ते लेकरं आहेत ना बाई, लेकराला घ्यायला तर मोहिनीले <laughs> हे सुचणार नाही ना म्हणून. नाही नाही काही नका, तुम्ही ताईसोबतच या घरी, इथंच थांबा. <laughs> दोन्ही बाळाईले ताईले घेऊनच या घरी, मी सगळं करून ठेवते, तुम्ही टेन्शन नका घेऊ. कुठे गेले हो हे ध्यान आवाज, अजून मार्केटमध्ये जावं लागते, सामान घ्यायचं आहे. ते बोलून राहिले बाई. <laughs> चला ना मार्केटमध्ये जायचंय ना.
रश्मी तू इतकी रिकाम तिकडी आहेस ना, हा, सगळं सामान काढलं खोलीतलं, मला त्याला कामाला लावून काय झालं या खिडकी नाही चांगल्याच तर होत्या.
करणं व करणं कड्यानं बाळाले राहा लागते आता या खोली, झोपा लागते तर ते झोपतीन तर त्याची खोली स्वच्छ नाही लागणार का? धूळ पाय ना, पाय ना धूळ किती होत आहे दिवाणच्या खाली, पाय किती कचरा होता म्हणून काढलं सगळं. छान डेकोरेट करून आपण.
कायचं डेकोरेट कायचं डेकोरेट काय झालं इकडे कंबळला मोडायचं झालं की नाही, देते बकेट इकडे माझ्याजवळ. एवढी मोठी खिडकी स्वच्छ खिडकी डबल डबल धुवायला लावते पुसायला लावते.
<laughs> पाय पडशील.
काय पडशीन पडशीन करतो, पडता नाही तर काय तर तुला काय खालच्या खाली करून राहिले, मला त्याला याच्यावर वावा निरासारखं चढून दिला.
अय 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 पाय, आपल्या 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 रूमची घेभर पुसून काय स्वच्छ पुसली, क्लीन झाली गड्या. आपल्या रूमची घेभर पुसून, हॉलची घे पुसून.
घे तुले पुसतो का चांगलं बसायला आता, मी नाही पुसत कसं.
<laughs> बरं चला आवर आवर लवकर आवर, हे आवरा लागते आणि मग इथे डेकोरेशन करणं सुरू करायला लागते. मी हे पोचा आणतो, हे पुसून घेतो एकदाच.
अहो माय किती पुसतो धंदे बिचारे, तुला खरंच रे रिकामी आहेस व, तुला धंदा असताना काही मग वाटलं असतं तुले.
हो मला थोडे धंदा आहे, सारा धंदा तुलेच. करा मग करा पटापटा.
एक तो हाताखाली बाईला बाई ठेव बिचारे, तू कर, मी हमी नाही अशी रिकामी धंदे नाही करत मी. तू म्हणशील ना ती फुलं लावा तर ती फुलं लावा ती लावतो, हे जर धुळल्याचं काम मी नाही करत.
फुलं लावणं सोपं आहे, डीप क्लिनिंग सोपं आहे का? पाना पाना किती करतो आम्ही. हा आहे का आम्हाला काही नाव? असं आम्ही तर किती वेळा करतो म्हटलं, किती वेळा ते खिडक्या पुसत अशीन, एक झाडत अशीन, पुसत अशीन, याच्या खालचा काळा कचरा त्याच्या खालचा काळा कचरा. आम्हाला कसं होत अशीन? आम्हाला म्हणते का कोणी की अरे रे कामं करून थकली का व, लय धुळा आहे व, असं म्हणते का कोणी? हा वरून म्हणते की तुला काय काम आहे, कर तूच चांगलं कच कच. आता आता की तुझ्या आईने घरी, बाबाईने घरी, दादाईने, वहिनीने, कोणीच नाही. आता तू माझ्या तावडीत सापडला, आता चांगलं तुला राबवून घेतो मी. हे मामी, अरे या, <laughs> मी वाटच पाहत होती तुमची. <laughs> या दादा.
हो काय बाई कसं काय, रवी गेला का फॅक्टरीत?
नाही आहेत ना, घरीच आहेत. <laughs> वर आहेत. का ग सकाळचा डबा वगैरे नेला का? नाही ताई, न्यायचाच आहे अजून. या ना तुम्ही, हातपाय वगैरे धुता का? आंघोळच करता? आंघोळच करा मला वाटते. हो हो आम्ही आंघोळच करतो, फ्रेश होतो जरा, रात्रभराचा प्रवास आहे आणि नंतर मग आम्ही जाऊ तेव्हाच नेऊ म्हटलं डब्बा मग. चालते ना, नाही तर मग हे नेऊन देऊन येतील, कारण ते ताईचा वेळेवर द्यावं लागते ना, आणि नाश्त्याचा पण नेला नाही अजून. ते नाश्ता आणि जेवण ते सोबतच नेऊन राहिले. ताईचा हे बाकी नाश्ता करतात, ताई जेवणच करतात, ताई नाश्ता नाहीत करत. हो हो बरं पहा मग तुमचं काय ॲडजस्ट आहे तर हीटर लावून द्या, आम्ही आंघोळच करतो. हो ताई.
बॅग घेतो मी गाडीतून.
राहू द्या, आणते तो रवी. अगं रश्मी, रवीला पाठव ना. हा हो ताई, हो दादा, राहू दे ना. अहो अहो ताईन दादा आले ना, या ना, ते बॅग आणा ना त्याची, या ना. बापा असा काय करून राहिला की त्याला आवाजही नाही केला का आमचा? आता यायले कुठे सांगायला पुरते की ते साफसफाई करू लागून राहिले म्हणून. <laughs> खाली किती मोठी केली, आजही चालू आहे. दोघाही मिळून होती, एकटीच होते का? साफसफाई करू मी का डेकोरेशन करू का डबे करू का काय करू? येले काय येले तर म्हटलं तर म्हणजे माझ्या भावाला कामालाच लावलं. ते हात धुवून घे ना. <laughs> ते पुढे देतोस या.
अरे या बापू या. <laughs> यो बाई, राणी आली का?
हो मामा, आम्ही बाळांना पाहायला आलो. मामा आता आम्ही फ्रेश होतो आणि आणि हॉस्पिटलमध्ये बाळांना पाहायला जातो.
हो हो. <laughs> काल सुनंदा ताई आलती, तिच्या सासूबाई ते पाहुणे. <laughs>
हो का रे, तिचा फोन आला होता मला, ते म्हणेच काल जाईल म्हणे आम्ही. आमचं यांच्या सुट्टीच्या लेट झालं.
अरे नाही त्यात काय लेट, आता काय 2 दिवस झाले, आता एवढ्या दुरून यायला वेळच लागते. सुट्टीचं काय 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 ठरेल असते काही <laughs> लेट गिट काही नाही. <laughs> या यो बाई, हीटर लावून दे आणि ते नवीन टावेल ते काढते, पाहुणे आंघोळ करते. पटकन नाश्ता कर काही.
हा हो.
नाही नाही ताई, नाश्ता राहू द्या, आम्ही आंघोळा झाल्या की दवाखान्यातून भेट घेऊनच येतो.
नाही करते ना दादा थोडंसं. हो हो कर ग, काही पोहे वगैरे कर, थोडीशी भूक पण लागली मला, थोडं खाऊन जाता येते, मग तिकडून आल्यानंतर जेवण होतात. हो ताई. झाला आता आजचा दिवस मला जेव्हा खेळातच जाते. कधी करावं तयारी बाळाच्या स्वागताची?
<laughs> काय बापू, कसं काय काम वगैरे व्यवस्थित चालू आहे? हा बा, आपलं काय बस <laughs> चालू आहे चांगलं. तुझं कसं काय झालं तुझ्या फॅक्टरीचं काम पूर्ण आता का काही बाकी आहे? नाही लागते तरी 2-3 महिने लागू शकतात. काय ते एक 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 चालूच राहते. <laughs>
खरे तू तर मागेच म्हणत की आता होते, आता उद्घाटनच आहे.
अरे काय बाई, ते वाढतच राहते एक एक काम, ते थोडं सोपं नाही ते. <laughs> बापू हे पा, एक मशीन घेतली कसं वाटते दुसरी करून घ्या, तिसरी, म्हणजे ते या फॅक्टरीत जे कमी आहे यासाठी त्या फॅक्टरीत ते पूर्ण करून टाका, असं चालू आहे ते. <laughs> लाईन असतं ती लाईन कसं एकदम पक्की घ्यायला लागते ना फॅक्टरी म्हटलं म्हणजे लाईनचं लय महत्वाचंच काम राहते, त्याच्यानं लय ते काम वाढूनच राहिलं जरा. <laughs> तर ते आता ते मजुरासाठी राहिले खोले काढल्या ना बापू, मग कसं आहे, टिनाचं शेड काढलं. ते तिसरे राहिले गेले जागा असली की मग कसं बरं राहते, सुपरवायझर याच्यासाठी समजा जशा. हो का रे? हो, नाही नाही बरोबर आहे, सोय असली तर कसं कोणी राहते मग व्यवस्थित आहे, बरोबर आहे. हो का रे?
मामा मला नाही ना फॅक्टरीमध्ये.
<laughs> फॅक्टरीत बर उद्या जाऊ. हा आता आज तू दगदग करत आली ना, आज आराम कर घरी, मग उद्या जाऊ आपण. <laughs> फॅक्टरी पाहायला जातं का मामाची? <laughs> हे तिकडेच असतील नाही पप्पा लागे शंभू? हो पप्पा तरी करतात येणं जाणं, दादा तिथंच आहे. <laughs> हो वहिनीची आई आहे, आई आई आली होती घरी. ते येणं जाणं येणं जाणं चालूच आहे त्याचं, पण दादा थांबला तिथंच, मग तो आलाच नाही घरी. त्याला म्हटलं आज ये म्हटलं घरी आंघोळ गिंघोळ कर, तर नाही म्हणे पाहतो म्हणे असा म्हणे. <laughs> ते लेकराले बाप्पू काचा ठेवायचं काम पडलं होतं, पोरगी थोडीशी कशी आहे त्याची. पोरगं चांगला आहे, पोरगं दिलं ना आता आमच्या जवळच आहे, इकडेच आहे, वहिनी जवळच आहे आता पोरगं. तसं वहिनीला सुट्टी झाली म्हटलं मैनाबाई वहिनीला सुट्टी झाली, पण ती बाईला सुट्टी झाली ना अजून, तर त्याच्यानं मग दादाचं म्हणणं झालं जसं पप्पाचं म्हणणं झालं की बाबा सगळे सोबतच जाऊ म्हणून हे थांबले, नाही तर वहिनी येऊ शकल्या असत्या घरी, पण ते मग डबल देईल जायला लागत होतो ते टाके काढायला काय असं काहीतरी होतं ते, तर म्हणून मग हे थांबले तिथंच.
हो का? हं, मग काय ते मागून आली असतंच थोडीच ते. मी येईन घरी चालले यायला लागत होतं. दवाखान्यात किती हे होते आणि करणाऱ्याला किती भारी जाते, घरचं कसं फरक पडते.
ते आहे थोडीशी दगदग होते, पण ते कसं मग ते वहिनीला वाटलं असतं पोरगी मागं राहिली, ते थोडस ते मग पप्पाचं म्हणणं झालं बा तसं तिघही जण संगच चला घरी असं आहे ते, म्हणून मग 2 दिवस थांबले. आता एक दोन दिवसात होईनच तिली सुट्टी, तर तिला सुट्टी झाली की मग समजे जण घरी येतील ते. नाही नाही, बरोबर आहे ते. ते वाटते मग थोडस मायच्या मनाले <laughs> ते असतेच ते. नाही बरं आहे ना, काय जाऊ दे ना मग. ती खोली गेली असेल ना स्पेशल? बापू रूम स्पेशल आहे, पॉश आहे, दवाखानाच पॉश आहे ना, <laughs> रूम गेम पॉश आहे सगळंच. आता आई आहे लगे ते मामीची आहेत, तो येईल झोप्या गिप्याले सगळं पद्धतशीर आहे. हे तसं घरून नेलं म्हणा ते सतरंजी आणि ते, पण ती बी व्यवस्थित त्या खोलीत झोपता येते. म्हणजे अशी मोठी खोली आहे जशी. आता दादाही तिथंच आहे, ह्या दोघी जणी तिथंच आहेत, तर तिघ जण व्यवस्थित झोपतात. हा ना, हा ना, बरोबर आहे, बरोबर आहे. मग काय टेन्शन नाही, जाऊ दे एक दिवस इकडे का तिकडे. <laughs> सगळ्यांच्या आनंदाचा विचार केला पाहिजे. बरोबर आहे, थोडीशी दगदग होतेच आहे, आता काय चालतेच आहे ते. बाकी सगळं व्यवस्थित आहेत ना तब्येत वगैरे, ताईची तब्येत? हो हो, हा, वहिनीचं मस्त आहे. ते त्याची ते बीपी वाढला होता बा ते डिलिव्हरीच्या वेळेस असते, त्यांचा घोर झाला तो. <laughs> ते लेक पोरग मस्त आहे बापा, पोरग लय मस्त आहे. <laughs> पोरगीचं आहे थोडस जसं जमून राहिला आता सगळ्याचं. बरं चला, तुम्ही धुवा अंग धुवा, दगदग करत आले रात्रभराचा प्रवास.
हो, पहिले मी फ्रेश होते. मला तर असं वाटू राहिलं की झोपूनच राहा, पण आता पहिले बाळांना पाहून येते आणि मग झोपते.
नाही मम्मी, बाळांना पाहून आपण घरी नाही येणार, इथं नाही येणार, आपण तिथंच थांबणार आहे बाळांजवळ.
अ बाई, ते दवाखान्यात नसं थांबत. ते दवाखान्यात किती कचकच असते. हं, मी घरी चालली येणार आहे, तू पण कडान घरी ये जो.
पप्पा, मला बाळांजवळ थांबायचं आहे ना.
अरे बाळा राणी, बाळांजवळ थांबू देत नाही जास्त. दवाखान्यात गर्दी होती ना, मग सगळे जण दवाखान्यात, मग बाळाला त्रास होते, म्हणून भेट घ्यायची आणि घरी यायचं. बाळ मग घरी आला की मग थांबायचं बाळाजवळ. हा आता तू उन्हाळ्यात येशील, दिवाळीत येशील तर बाळ घरीच आहे. हा मस्त खेळायचं त्यांच्यासोबत. आता ते खूप छोटे छोटे आहेत ना, तर मग आपले इन्फेक्शन होत असते त्यांना. आपल्या अंगावर जंतू असतात, आपल्याला दिसत नाही, त्यांना ते इन्फेक्शन होते, मग बाळा बिमार पडते ना. मग मग तुला आवडेल का बाळ बिमार झालं तर? हम्म?
हा, नाही नाही, मी चालली येईल. हो, किटाणू असतील माझ्या अंगावरती. हो ना, बापरे, मी डेटॉलने स्वच्छ आंघोळ करते मग आणि मगच जाते बाळाजवळ. मामी, मला मला स्वच्छ आंघोळ करायची आहे.